नंदुरबार जिल्हा सातपुड्याच्या रानातल्या कुसुम रहासे यासुद्धा अतिशय उत्तम प्रकारची शेती तिथे करतात.
नंदुरबार जिल्ह्यातील एक उद्योगशील शेतकरी महिला म्हणजे कुसुम सुनील राहसे. बारावी पास होण्याआधीच घरच्यांनी त्यांचं लग्न लावून दिलं, परंतु काळाने घाला घातला आणि दोन हजार पंधरा मध्ये कुसुम यांच्या पतीचं निधन झालं. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आली. तब्बल पंधरा वर्षांनंतर बारावीची परीक्षा देऊन त्या पास झाल्या. घरची अडीच एकर शेती होती, परंतु कोरडवाहू शेतीतून उदरनिर्वाह करणं कठीण होतं. अशातच त्यांनी टाटा सिनी संस्थेच्या लखपती किसान कार्यक्रमात सहभाग नोंदवला आणि त्यांच्या शेतीविषयक ज्ञानात भर पडली. ज्योती गाव उपजीविका समिती गावात स्थापन केली आणि त्यांची सचिव म्हणून निवड झाली. गावच्या शेती विकासासाठी त्या झपाटून कामाला लागल्या. गावात पाण्याचे स्रोत वाढवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. दोन हजार अठरा मध्ये तीन कुटुंबांच्या साथीने विहीर दुरुस्ती केली. त्यामुळे पाण्याची पातळी वाढण्यास मदत झाली. परिणामी ज्या ठिकाणी एकही पीक येत नव्हतं त्या ठिकाणी एक एकर बागायत बहरली. पुढे लोकसहभागातून त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये अर्ध्या एकरवर जैन कंपनीचं ठिबक बसवलं आणि मिरची पिकातून ऐंशी हजार रुपयांचं उत्पन्न मिळवलं. गावात लाईटची समस्या भरपूर जाणवत होती. ती समस्या सोडवण्यासाठी कुसुमताईंनी पुढाकार घेऊन सोलार पाईपलाईन बसवली. पुढे गावातच याहामोगी शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली आणि त्या कंपनीच्या सचिव पदाची जबाबदारी पुन्हा कुसुमताईंवर आली. त्यांनी सभासद वाढवले, गावागावात मीटिंग घेतल्या, स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी संस्थेचे आणि शेतीचे काम वाढवले. आपल्या जिद्दीच्या जोरावर कुसुमताईंनी स्वतःचा आणि गावचा विकास साधला. समाजकार्यात मोठी भूमिका बजावली असं म्हणायला हरकत नाही. कुसुम सुनील राहसे यांना Yashwantrao Chavan Centre आणि जैन फाउंडेशनचा कविवर्य ना धों महानोर शेती पाणी पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
सातपुड्याच्या अगदी कोपऱ्यामध्ये, म्हणजे केवळ जैन फाउंडेशनच्या सहकार्यामुळेच आम्ही त्यांना शोधू शकलो, नाही तर शक्यच नव्हतं त्यांचा शोध लागणं. अतिशय उत्तम प्रकारची शेती सातपुड्याच्या रानामध्ये त्या करतात आणि ते करून मुलं शिक्षणा करून नाशिकपर्यंत पोहोचवलीत त्यांनी. त्यांचा एक मुलगा आता नाशिकला राहतो. चार मुलांचा संसार आणि त्यांच्याही दुर्दैवाने वैधव्य आलेलं आहे. नवऱ्याच्या मृत्यूनंतर अतिशय सामर्थ्यानिशी, आत्मविश्वासाने पुढे राहून, उभं राहून त्यांनी स्वतःची शेती आणि स्वतःचं जीवन, मुलांचं जीवन उभं केलेलं आहे. त्यामुळे कुसुम राहसे यांचंही आम्ही मनापासून अभिनंदन करतो.